श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपला जो व्हिडिओ आहे तो स्वामींची मूर्ती स्थापना कशी करायची आहे, म्हणजे ज्या सेवेकरांना स्वामींची घरात मूर्ती प्रतिष्ठित करायची आहे त्यांनी कशी करायची, काय करायचं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती स्थापना कशी करावी, घरात पहिल्यांदाच जर तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती आणत असाल तर नक्की काय करायचं, नैवेद्य कसा दाखवायचा, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आज बोलणार आहे. आपल्याला माहीत आहे, आपण जर स्वामी भक्त आहोत तर आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे आहे. जसे घरात एखादा कर्ता पुरुष असतो, त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, त्याचप्रमाणे आपण आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे आहे आणि भाग्याचे आहे. आता ज्या ज्या स्वामी सेवेकरांकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा नवीन घेतली असेल तर त्या स्वामी सेवेकरांनी कशी मूर्तीची स्थापना करावी. पहिले तर ही जी मूर्ती आहे त्याची स्थापना गुरुवारी अभिषेक करून प्राणप्रतिष्ठित करणे आवश्यक असते. स्वामींची सेवा अगदी साधी भोळी सेवा आवडते त्यांना, तर त्याप्रमाणे तुम्ही साधे सरळ सेवेने तुम्ही मूर्तीची स्थापना करू शकता. पहिले तुम्हाला देवाजवळ दीप प्रज्वलित करून स्वामी आपल्या हातात पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यात 2 दाणे अक्षता टाकायची आहे आणि देवाजवळ दीप प्रज्वलित करून स्वामींना विनंती करायची आहे पुढील प्रमाणे की जसं स्वामी आज गुरुवार रोजी मी म्हणजे तुमचं स्वतःचं नावाचा उल्लेख करायचा आहे, तुमचं जे नाव असेल ते घ्यायचं आहे. आपल्या या घरात स्वामी आपली प्रतिष्ठापना करीत आहे, या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करवून घ्या. तसेच जबाबदारी तशीच माझी तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, पारमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. एवढे बोलून हातातील जे पाणी असते ते तामणात सोडावे व नमस्कार करावे. त्याच्यानंतर एका तामणामध्ये तुम्ही स्वामींची मूर्ती घ्यायची आहे, त्याच्यावर अष्टगंध लावणे, अक्षत टाका, त्यानंतर धूप दीप ओवाळा, पळीने किंवा गळती असते त्याच्यात गाईच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करा. म्हणजे एक गळती जी असते, आता तुम्ही पळीने टाकत असाल तर कंटिन्यू पळीने टाका, किंवा तुम्हाला पळीने टाकायचं नाही आहे कारण तुम्हाला समोर काही मंत्र जाप वगैरे जे सांगणार आहे ते पण म्हणायचे, तर तुम्ही गळती जी असते त्याच्यात ते टाकून द्या आणि अभिषेक स्वामींची मूर्ती त्याच्या खाली ठेवा आणि अभिषेक करताना पुढील मंत्र आणि स्तोत्रांचे पठण करायचे. आणि पाण्याची किंवा ते दुधाची आपण जे संततधार लावली ते स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवायची आहे, हे पूर्ण तुमचं मंत्र आणि स्तोत्र पठण करताना. तर आता आपल्याला जर पाण्याचा अभिषेक करत असाल तुम्ही तर त्यात थोडे हिना अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. दुधाचा अभिषेक करत आहेत तर त्याच्यात काहीच टाकायचं नाही, कोऱ्या दुधाचा तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना काय म्हणायचं आहे तर श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, पुरुष सुक्त 11 वेळा, पवमान सुक्त एक वेळा, श्री सुक्त 16 वेळा आणि सिद्ध मंगल स्त्रोत 11 वेळा म्हणायचा आहे. ह्या सगळ्या सेवा तुम्हाला स्वामींची मूर्तीची प्रतिष्ठापना करताना करायची आहे. मी तुम्हाला सांगितलं, स्वामींची मूर्ती ठेवून त्याच्यावर सगळं अभिषेक धार लावायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्र एक वेळा, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, पुरुष सुक्त 11 वेळा, पवमान सुक्त एक वेळा, श्री सुक्त 16 वेळा आणि सिद्ध मंगल स्तोत्र 11 वेळा असं पूर्ण हे करायचं आहे तुम्हाला. ते सर्व झाल्यानंतर, पठण झाल्यानंतर स्वामींची मूर्ती शुद्ध पाण्याने स्वच्छ करायची आहे, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवायची आहे तुम्हाला. देवघर जसं तुमचं आहे, जर पायऱ्या असेल देवघराला तर तुम्ही सर्वात वरची जी पायरी आहे त्याच्यावर ठेवायची आहे. जर प्लेन देवघर असेल तरी पण स्वामींची मधोमध मूर्ती उंच जागेवर ठेवायची आहे. म्हणजे जे पण तुम्ही देव ठेवणार बाकीचे ते स्वामींच्या खालच्या साईडला आले पाहिजे. त्यानंतर स्वामींची मूर्ती जिथे ठेवणार आहात तुम्ही तिथे पहिले 2 दाणे अक्षता घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षता समर्पयामी असे बोलून अक्षता त्या जागेवर ठेवणे आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही तिथे 2 अक्षता दाणे ठेवाल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणायचा, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षता समर्पयामी असे बोलून अक्षता त्या जागेवर ठेवायच्या आहे. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्या जागेवर मूर्ती ठेवायची आहे. स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावा, हाताला चरणाला हिना अत्तर लावायचं आहे तुम्हाला. आणि मूर्तीवर उजव्या हाताची मधील 3 बोटे ठेवून, म्हणजे मूर्ती जी आहे त्याच्यावरती उजव्या हातामधील 3 बोटे ठेवून सुप्रतिष्ठी मस्तू असे म्हणायचे, सुप्रतिष्ठी मस्तू असे म्हणायचे. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधक विलेपनार्थे समर्पयामी असे बोलून अष्टगंध लावायचे. म्हणजे तुम्ही जे जे ज्या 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 गोष्टी करणार आहे, जसं तुम्ही स्वामींना 2 अक्षता टाकून तिथे हे केलेलं आहे, स्वामींची प्रतिष्ठापना केली आहे. त्यानंतर तुम्हाला जे मंत्र म्हणायचे ते मी सांगितले. त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या वस्त्र परिधान करताना हिना अत्तर वगैरे लावायचं आहे ते सांगितलं आहे. त्यानंतर हातामधील 2 बोटे ठेवून सुप्रतिष्ठी मस्तू असे म्हणायचे. त्यानंतर तुम्ही जेव्हा अष्टगंध लावाल तेव्हा स्वामींना श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधक विलपनार्थे समर्पयामी असे म्हणायचे. त्यानंतर तुम्ही जेव्हा स्वामींना पुष्प अर्पण करणार आहे तेव्हा श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्वामींना बिल्वपत्र किंवा तुलसी असे बोलून पुष्प वाहून हे मंत्र म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही स्वामींना जेव्हा नैवेद्य दाखवणार आहे तेव्हा स्वामींना जेव्हा नैवेद्य दाखवायचा आहे तर तुम्ही नैवेद्य स्वामींना कुठला पण दाखवू शकता. बुंदीचे, रव्याचे, बेसनाचे लाडू स्वामींचे सगळ्यात प्रिय आहेत. तुम्ही बेसनाचे लाडू करू शकता किंवा गूळ, शेंगदाणे, खीर, फळ इत्यादीपैकी काही तुम्ही दाखवू शकता. पंचामृत वगैरे असं तुम्ही स्वामींना दाखवू शकता नैवेद्य. आणि जर तुम्ही प्रॉपर स्वयंपाक केलेला असेल, वरण भात भाजी पोळी, तर तो पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आता नैवेद्य दाखवताना कसा दाखवायचा नैवेद्य? आता तुम्ही काय करायचं, जे पण तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवणार आहे त्या ताटाखाली सर्वप्रथम पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. अशा मधल्या दोन बोटांनी भरीव चौकोन करायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर ताट ठेवायचे आहे तुम्हाला नैवेद्याचे आणि नैवेद्यातील प्रत्येक जो पदार्थ आहे त्याच्यावर तुळशीचे पान ठेवायचे आहे. पानाचे जे देठ असेल ते महाराजाकडे जाईल असे ठेवायचे आहे. पहिले प्रथम धूप दीप, धूप नंतर दीप 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवाळायचा आहे तुम्हाला, मी जसं सांगितलं आहे त्याचं. नैवेद्याचं ताट तयार करायचं आहे, धूप दीप नैवेद्य धूप दीप ओवाळायचा आहे 3 वेळा अर्धचंद्राकृती. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून पहिले आपल्याकडे पहिले प्याला घ्यायचा एक, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याच्यात तुळशीपत्र टाकायचे, ज्याच्यात देठ असेल तुळशीपत्राला ते तुळशीपत्र त्याच्यात टाकायचे. त्यानंतर तुळशीपत्र पाण्यात बुडून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. नैवेद्यावर पूर्ण पाणी शिंपडायचे आणि म्हणायचं सत्यत वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तुम्ही जेव्हा नैवेद्यावर पाणी शिंपडाल तेव्हा सत्यत वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणायचं आहे तुम्हाला. तेच घ्यायचं नैवेद्य तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं आणि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असं म्हणत 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर ते झाल्यानंतर तेच तुळशीपत्र तुम्हाला स्वामींना म्हणजे असं हे करायचं, आपण जसं खाऊ घालतो ना तसं करायचं. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवायचे आणि 6 वेळा खलील मंत्र म्हणत महाराजांना दाखवायचं. जसं ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हाताची जे तुळशीपत्र आहे ते स्वामी पुढे ठेवायचे आहे. त्या तुळशीपत्राचं जे देठ आहे ते स्वामींकडे असायला हवे असे करायचे आहे. त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे तुम्हाला आणि प्रसाद जो आहे तो सर्वांनी ग्रहण करायचा. असं तुम्ही स्वामींची जेव्हा मूर्ती स्थापना करता किंवा रोज नैवेद्य, ज्यांच्याकडे ऑलरेडी मूर्ती आहे आणि जे स्वामींना नैवेद्य दाखवतात रोज, त्यांनी सकाळ संध्याकाळचे नैवेद्य दाखवतात, त्यांनी ह्याच प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे.
अशा प्रकारे तुम्ही मूर्तीची स्थापना करू शकता. नैवेद्याचं पण तुम्ही दाखवू शकता. आणि रोज नित्यसेवा जे मी सांगितले तुम्हाला, नित्यसेवा तर करायचीच आहे. स्वामी चरित्र सारामृत आहे, क्रमशः 3 अध्याय, श्री स्वामी समर्थ 11 माळ जप आणि पहिली सुरुवात स्वामी स्तवननी करायची आहे. कुठलीही स्वामीची सेवा करताना स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ 11 माळ जप, श्री स्वामी चरित्र सारामृत क्रमशः 3 अध्याय आणि तारक मंत्र 1 किंवा 11 वेळा अशी तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.